तुम्हाला तर माहीतच आहे, महाराष्ट्र म्हणजे गिरिदुर्गांचा देश आणि गिरिदुर्ग म्हणजे मराठ्यांचे शक्तिस्थळ. शिवकाळात त्यांच्याबद्दल स्वतंत्र असे शास्त्र निर्माण केले होते. रामचंद्रपंत अमात्यांनी गडाची रचना या शीर्षकाखाली गिरिदुर्गांची उभारणी करताना योग्य स्थळ कसे निवडावे, जवळपास उंच टेकडे असल्यास त्याच्याभोवती तटबंदी बांधून त्याचे किल्ल्यात रूपांतर करावे. आपल्या तोरणाची बुधलामाची हे त्याचेच एक उदाहरण. मुख्य दुर्गाची चढाई कशा प्रकारे असावी याच्याबद्दल सुद्धा सूचना केलेल्या आहेत. किल्ल्याला एकापेक्षा अनेक दरवाजे असावेत. गडाची पाहणी करून 2 किंवा 3 दरवाजांची सोय करावी आणि तशाच चोरवाटा सुद्धा करून ठेवाव्यात. किल्ल्याच्या दरवाजाबद्दल ते लिहितात, दरवाजा बांधावा ते खालील मारा चुकवून पुढे बुरुज देऊ, जाण्या येण्याच्या मार्गात बुरुज बांधून ते सुरक्षित करावे. जेव्हा तोफखान्यांचा वापर सुरू झाला तेव्हा खाली मैदानातून न दिसणारे किल्ले बांधण्याची गरज भासू लागली. अशा दरवाजांना गोमुखी दरवाजे म्हणत आणि रायगडाचा महादरवाजा हे त्याचे सगळ्यात उत्तम उदाहरण आहे, ज्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी बोलू. अशाच प्रकारच्या आपल्या लाडक्या गिरिदुर्गांची माहिती जाणून घेण्यासाठी बाबा भटकंतीला नक्की फॉलो करा.